नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण RTO AMVI याचा पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे तो थोडक्यात समजून घेणार आहोत. मित्रांनो, एकूण 8 घटक सांगितलेले आहेत, ते कोणते आहेत? इतिहास आहे, इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास, भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल हा विशेष अभ्यास आहे, त्याचबरोबर पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश याच्यावर प्रश्न विचारले जातात. तिसरा भाग सांगितलेला आहे भारतीय अर्थव्यवस्था, ज्याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आहे आणि शासकीय अर्थव्यवस्था, ज्याला आपण पब्लिक फायनान्स म्हणतो. चौथा भाग सांगितलेला आहे चालू घडामोडी, जागतिक पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या चालू घडामोडी. त्यानंतर राज्यशास्त्र म्हणजेच पॉलिटीचा आणि पंचायत राजचा अभ्यासक्रम आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान आणि इथं एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सामान्य विज्ञान या घटकावर 15 प्रश्न विचारले जातात. इथं आता काय केलंय, अंकगणित हा एक वेगळा भाग सांगितलेला आहे आणि बुद्धिमत्ता हा वेगळा भाग सांगितलेला आहे. अंकगणितावर 10 प्रश्न विचारले जातात, बुद्धिमत्तेवर 10 प्रश्न, म्हणजेच गणित बुद्धिमत्ता मिळून जवळपास 20 प्रश्न विचारले जातात. ह्या 8 घटकांवर 100 प्रश्न आहेत, एका प्रश्नाला 1 मार्क. इन्फिनिटीची RTO AMVI ची बॅच 15 जानेवारीपासून सुरू होती. ही परीक्षा केंद्रीय बॅच आहे, नक्की जॉईन करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद.